नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य या पुस्तकातील युगांतरमध्ये प्रसिद्ध झालेल्या काही कथा आपण बघत आहोत. तर त्याच मालिकेतली युगांतरमध्ये प्रसिद्ध झालेली अण्णाभाऊ साठे यांची दुर्गा ही कथा आज बघणार आहोत आपण. तर दुर्गा ही कथा युगांतरमध्ये एकवीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न रोजी प्रकाशित झाली होती. नाथा वडाराची दुर्गा लगबगीनं आली. तिच्या पायाच्या अंगठ्यातलं अंगठुलं एका दगडावर छन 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 छनकलं. ती गपकन उभं राहिली. चेहऱ्यावर चिंतेच्या भावानं आठ्यांचं जाळं विणलं. टपोऱ्या डोळ्यातली चपळ नजर भिरभिरत लांब लांबली आणि नाथावर थांबली. जेवणाचं गठोळ आणि पाण्याचा तांब्या यांची चाळवाचाळव झाली. समोर दोनशे फूट उंचीचा कडा छाती काढून उभा होता. त्याच्या माथ्यावर मेखा ठोकून वरून जमिनीपर्यंत दोर सोडले होते. त्या दोराशी स्वतःला जखडून शंभर फूट उंचीवर कैक कामगार काळ्या दगडाच्या पोटात दारू ठाशीत होते. कोणी विजेचे नळ सावरून उभे होते. दहा दहा फूट लांबीच्या पहारा त्या डोंगराच्या बरगड्या पोखरीत होत्या. त्या पहाराच्या खनखटानं वातावरणाच्या उरात कापर भरलं होतं. उभा डोंगर हादरत होता. तिथंच नाथा वडार आपल्या मजबूत हातांनी ते दहा फुटी पहार खडकात दाबीत होता. त्यामुळे दगडाचं पीठ बाहेर येत होतं आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर थर मारित होतं. नाथाचा चेहराही त्याच्या दगडामुळे दगडासारखा दिसत होता. त्याच्या पोटात भूक चिमटे घेत होती. त्यानं तोंडावरची धूळ झटकून खाली तळवटाकडे पाहिलं. त्याला दुर्गा दिसली. त्याला आनंद झाला, पण तो दगडी पिठानं माखलेल्या चेहऱ्यावर दिसला नाही. त्यानं हात वर करून तिला खून केली. घड्याळाचा काटा सूर्याकडे सूर्याचे पाय बाराकडे उडीत होता. माथ्यावर आलेला सूर्य सर्व कळानिशी तापत होता. त्या भयंकर उन्हात मानव, यंत्र आणि वीज यांनी निसर्गाशी झुंज आरंभली होती. हजारो हात डोंगराला फोडीत होते, त्याचे भकलं पाडीत होते. सर्व काही गतिमान झालं होतं. खरचटल्या पायांनी चिंध्या बांधलेले, कोंठेस पाहून बोटं फुटलेले स्वतःच्या जखमाकडे दुर्लक्ष करून काम करीत होते. मन मन वजनाची सुतकी दगडाच्या टाळूवर आदळत होती. भरलेली लाडशे दगड पळवीत होती आणि जवळच्या त्या दगड भरडणाऱ्या गिरणीच्या तोंडात होती होती. त्याबरोबर मोठमोठा गडगडाट होत होता. निरनिराळ्या राशीची खडी पडत होती. ती उडून कामगारांच्या हातातील खोऱ्याचे दातरे झाले होते. कंत्राटदार खिशात हात घालून दगड न्याहाळीत होते.
मेहता गुरगुरत होता, मुकदम ओरडत होते. तिथे कामगाराचे शंभर वर्ष सहाच महिन्यात पुरी होतात. आईच्या कुशीत नऊ महिन्याऐवजी तिसऱ्याच महिन्यात गर्भ गुदमरून आत्मघात करून घेतो, याची ते कंत्राटदार दखल घेत नव्हते. रेल्वे आणि कैक कुबेरांना इमल्यांसाठी दगड घेऊन खोऱ्याने पैसा ओढण्यात ते दंग होते. कामगारांच्या लाचारीची नाडी दाबून धरली त्यांनी. ती कायम हाती राहावी म्हणून तिथे अन्यायाचे साम्राज्य त्यांनी निर्माण केलं होतं. त्यांनी नीतीला वेड लावलं होतं. त्यांनी माणुसकीचा कडेलोट केला होता. तिथे कामगारांच्या श्रमाची, आबरूची, इमानाची किंमत सुपारी एवढ्या दगडाच्या किमतीपेक्षाही कमी झाली होती. म्हणूनच ते त्या खडकाशी धडका घेत होते. दोन रुपये पाच आण्यासाठी ते दगडाच्या राशी उपसत होते. भरल्या मोटारी भन्नाट पळत होत्या. खटारे कुंथत होते. रोडांगे बैल रखडत होते. सुरुंगाच्या दारूची घाण आणि तांबडी धूळ चरफडत तरंगत होती. एवढ्यात परशाची हिरवी मोटार खाच खळग्यात उशा घेत आपला जुना साठारा झेलीत आली आणि दगडाच्या दिशा ढिगाकडे ढुंगण करून उभी राहिली. बिगारीने मुरकण दिली. मोटार भरायचे काम सुरू झाले. परशाने मेंचतलेली टोपी वर सारून टाळू खाजवली आणि कळीच्या चाक्यावर दोन्ही कोपरं टेकून खिडकीतून बाहेर पाहिलं. त्याला जवळच उभी असलेली दुर्गा दिसली. एखाद्या उपाशी लांडग्यासारखी तो तिला न्याहाळू लागला. दुर्गा हिरवी इरकल नेसली होती. तिने आपल्या जमातीच्या रिवाजानुसार चोळी घातली नव्हती. फक्त पदराने तिने आपले ऊर लपेटून घेतले होते. परंतु विरविरीत वस्त्रात अचपळवारा ठरत नाही तसे तिचे तारुण्य त्या पदरात दडत नव्हते. तिच्या नाजूक नाकपुड्या लुकलुकत होत्या. किंचित निमुळती हनुवटी, दाट भुवया, सावळा रंग, गालावर पुसट हिरव्या गोंदराची टिकली, वयात आलेला देह आणि कोट्यांना गोंजारणारे डोकीचे लांब सडक केस. नाथा वडाराच्या त्या दुर्गाला दृष्टच लागत होती. तिच्या चुकीमुळे तिच्या गळ्यातील सराचा रेशीम गोंडा पुढे येऊन तिच्या छातीवर लडबडत होता. परशा तिला भान विसरून पाहत होता. तोच ती चमकली, जणू त्याच्या नजरेतली धगीचा तिला चटकाच बसला. तिने वळून बाजूला पाहिलं. परशा आपल्याकडे पाहत आहे हे लक्षात येताच तिच्या कपाळावर तिरस्काराची झाक झळकली आणि पदर नीट सावरून ती पुढे सरकली. हा भरला, चल द्या उडण खटोला, आणि बिगारी ओरडला आणि एक दगड चाकावर मारून वर चढला.
परशा पूर्ण भानावर आला. हनव्याचा राग येऊन त्याने शिवी दिली, मग भडव्या हळू सांग की. मोटार ठेसकली. कापरे भरल्याप्रमाणे कर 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 करीत पेकाट उडीत निघाली. दुर्गाने भुरळ घातलेला परशा जड अंतकरणाने धूळ उडीत दूर गेला. मधल्या सुट्टीची शिट्टी फुरफुरली. हातातील कामे सोडून भाकरीचे गठोडी घेऊन कामगार शेजारच्या आमराईकडे वळले. नाथा दोरावरून खाली आला. एका आंब्याच्या सावलीत बसून भाकरी खाऊ लागला. समोर बसून दुर्गा खडे झुगारू लागली. उडून पुन्हा झेलू लागली, परंतु तिच्या अंगाला झोंबलेली परशाची नजर तिला राहून राहून चटका देत होती. ती उगीच बावरून हिरवी मोटार शोधत होती. मोटारीचा आवाज ऐकून बिचकत होती. नाथाने भाकरी खाल्ली. दुर्गा घरी जाण्याची घाई करू लागली. एवढ्यात ती मोटार पुन्हा धूळ उडवीत आली. दुर्गाच्या काळजाचं उगीच पाणी झालं. तिने आवरावर केली. तोच परशा जवळ आला. दाढीचे खुंट चोळीत म्हणाला, काय नाथा, भाकरी खाल्ली? हम्म. नाथाने हुंकार देऊन चूळ टेकली. ही तुझी लेक वाटतंय? एका दगडावर बैठक मारून परशाने विचारले आणि नाथाने म्हटले, हो. दुर्गाने तांब्या घेऊन घराची वाट धरली आणि नाथा वडारांनी ढेंगा पसरल्या. एक काटू घेऊन तो डोळे झाकून दार टोकरू लागला. त्याच्या त्या बेफिकिरीने परशा चिडला. तो आवाज चढून म्हणाला, लगीन झालं का तिचं? नाही झालं. नाथा डोळे उघडत नाव उतरला. त्याला राग आला. त्याने आपले रागीट डोळे वटारून पुन्हा झाकले. खाणी सुरुंग पेटत आहे असा इशारा देणारी शिटी वाजली. लाल बावटा उंचावला गेला. सर्वांच्या विचारांनी डोक्यावरून हात फिरवले. मुंडकी आडोशाला घातली आणि परशाने प्रश्न केला, का झालं नाही तिचं लगीन? नाथाने आपला धिपाड ध्येय गरकन वळवला. डोळे वटारले, भुया चढवल्या. तो बिथरला, मोठ्याने ओरडला, हे तू कोण विचारणार? एवढ्यात बत्त्या दारूला भिडल्या. डोंगराला आग लागली. गडगडाट झाला. त्या डोंगराने धीर सोडला. हत्ती एवढे खडे आकाशाला भिरकवले. धुळीनं सूर्य झाकला. धड्या ढासळल्या. मग सर्व काही शांत झालं. पुन्हा शिट्टी वाजली. सर्व कामगार आपापल्या कामाकडे गेले. नाथाही दोरीवर सोडून काम करू लागला. खाणीच्या आसपास पसरलेल्या हजारो झोपड्यांच्या गर्दीत नाथाची झोपडी होती. तो दुर्गाला घेऊन तिथेच राहत होता. एक हत्तीचे बळ अंगात असून तो कोणाशी भांडत नव्हता. भला माणूस, गरीब नाथा असं लोक त्याला म्हणत होते. सर्व लोक त्याला मान देत होते. उंडगी पोरं त्याच्या दुर्गाची कळ काढीत नसत, कारण जरी दुर्गा देखणी असली तरी ती नाथा वडाराची सुतकीसारखी मूठ काही देखणी नव्हती. दुर्गा पुढे येताच त्यांना नाथा वडार दिसू लागे आणि कासवाप्रमाणे मग वाट मान ओढीत. दुर्गा पाळण्यात होती तेव्हाच तिची आई तिला आणि नाथाला सोडून निघून गेली. ती मरते समय पुटपुटली होती की माझ्या बाळाला जपा.
त्यावेळी भरल्या डोळ्यानेच मानेनेच तो हो म्हणाला. त्या एका वचनासाठी, मध्ये सोडून गेलेल्या आपल्या रकमासाठी नाथाने दुसरे बिऱ्हाड केले नाही. काही गोमाशा गुणगुणल्या, पण त्याने त्या अंगावर बसू दिल्या नाही. सावतराय दुर्गाला दुःख देईल आणि रखमाचा आत्मा आपणाला शाप देईल या एकाच विचाराने तो कष्टत होता. दुर्गाला जपत होता, दुर्गासाठी जगत होता आणि मरायलाही तयार होता. परशाही दुर्गासाठी जीवावर उदार झाला होता. त्या दिवसापासून तो बेचैन झाला होता. त्याचे चित्त घारीसारखे दुर्गाभोवती फिरू लागले. एके दिवशी त्याच नादात त्याची हिरवी मोटार एका झाडावर टक्करली आणि त्याची नोकरी गेली. दुर्गाच्या वेळात बेकारीची भर पडून तो वेडा झाला. दुर्गा दुर्गा करीत फिरू लागला. पिसाट झाला. दुर्गाच्या रूपाने आणि नाथाच्या दरडाने जखमी झालेला परशा सुडाचा विचार करू लागला. नाथाच्या डोक्यात दगड घालावा, हळूच त्याचा दोर कापावा हे विचार त्याला बरे वाटले. पण लगेच पोलीस त्याच्या पुढे उभा राहिला आणि आपण फासावर लटकत आहोत असा त्याला भास झाला. मग त्याने स्वतः फासावर न जाता नाथा वडार मरेल असा एक बेत केला की नाथा जिथे काम करतो तिथे जायचे, काम धरायचं आणि नाथा खाली उतरत असताना वरून दहा फुटी पहार त्याच्या डोक्यात टाकून आणि शेवट. आणि एका सकाळी शेजारच्या दोरावर परशाला पाहून नाथाला संशय आला. तो मनात सरकला, दूरची पीडा जवळ कशी आली म्हणून तो काळवंडला. बरोबरच्या कामगारांनी डोळे मिचकावून खुणा केल्या, सावध राहा असा इशारा दिला. त्या दिवसापासून नाथाने खाली उतरण्याचा आपला मार्ग बदलला. खाली उतरण्याऐवजी तो शंभर फूट वर चढून जाऊ लागला. मग मात्र परशाला चेव आला. हा अंगापिंडाने मोठा दिसणारा भित्रा आहे, हा आपल्याशी लढू शकत नाही. जरा कंबर बांधली की हा शरण येईल. आणि मग दुर्गा. आणि मग तो खूप दारू पिऊ लागला. झोपडपट्टीला तंग करू लागला. कैकांना त्याने मारलं, कित्येकाच्या झोपड्या जाळल्या. त्याचा शब्द ऐकून लोक भयभीत होऊ लागले. अंधार करून निश्चित पडू लागले. एकदा असाच अंधार पडला होता, कुठे शब्द निघत नव्हता. वातावरण गर्भगळीत झालं होतं. गांगरलेली मन परशाची वाट पाहत होती. परशा आरडत ओरडत येणार होता, कोणाला तरी लोळवणार होता, कोणावर तरी त्याचा हात पडणार याचा कोणाला पत्ता नव्हता. नाथा आपल्या झोपडीत बसला होता. त्याला ते सारं असह्य झालं होतं, पण मरण आपल्या पाठीशी लागलेलं आहे असं त्याला वाटत होतं. त्याचं मन आक्रमक बनलं होतं, त्याची शक्ती उसळत होती. दिव्याचा उदासवाना कोपरा प्रकाश झोपडीत कापत होता. दुर्गा गंभीर होऊन कानोसा घेत होती. एवढ्यात परशा आला. अगदी आरडत ओरडत आला. एखाद्या पिसाळेला वाघ यावा तसा आला. झोपडपट्टी थरारली. दारू पिऊन ताट झालेला तो नाथाच्याच दारात आला. त्याने नाथाला हाक मारल्या, नाथा बाहेर ये.
नाथाच्या डोळ्यात जाळ झाला. तो दारात आला. परशाने एकदम हल्ला चढवला. ते दोघं एकमेकांना भिडले. हाणामारी सुरू झाली. आदळ आदळीनं जमीन हादरू लागली. लोक कानटव करून ऐकू लागले. दुर्गा तोंड दाबून रडू लागली. उशिरानं सर्व काही साम शांत झालं. अगदी सामसूम झालं. आणि मग लाकडं मोडल्यासारखा आवाज झाला. सकाळी सर्वत्र बवरा झाला. जो तो दुसऱ्याला सांगू लागला, परशा मेला, पार मेला. परशाचे एक मड एका मोठ्या दगडाला टेकून बसलं होतं. त्याची मान त्याच्या छातीवर लोंबकळत होती आणि त्याचे दोन्ही पाय त्याच्या खांद्यावर चढले होते. लोक त्याच्या भोवती गर्दी करून उभे होते. ते निर्विकार चेहरा करून पाहत होते. तोच पोलीस आले. पंचनाम्याचे चक्र फिरू लागले. अधिकाऱ्यांनी लोकांना विचारलं, हा असा कसा मेला? आणि हनव्या बिगारी धीर करून म्हणाला, आपल्या मरणानं मेला. धन्यवाद.